नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुश खबर, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ. जाणून घ्या आत्ताची मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचे आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून आणखी तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येणार आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्तामधील वाढ ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या म्हणजेच ए I C P आयच्या आधारे ठरवला जातो. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे मे महिन्यापर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहे. आता केवळ जून महिन्याची आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे. सदर जून महिन्याच्या आकडेवारी एकतीस जुलै रोजी येणार होती, परंतु काही कारणास्तव सदर जून महिन्याच्या आकडेवारीकरिता थोडा विलंब झालेला आहे. माहे मे महिन्यापर्यंतच्या आकडेवारीचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याची वाढ होणे अपेक्षित आहे, असे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. मागील चार वेळच्या महागाई भत्त्याचा विचार केला असता महागाई भत्त्यामध्ये तीन वेळा चार टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्त्याची आकडेवारी कामगार मंत्रालयाकडून निर्गमित करण्यात येणाऱ्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डीए मधील वाढ लागू करण्यात येते. माहे जुलैमधील डीए वाढीकरिता जानेवारी ते जून पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आकडेवारीचा विचार करून डीए मध्ये वाढ लागू करण्यात येते. यानुसार माहे जानेवारीमधील निर्देशांकाचा आकडा एकशे अडतीस पॉईंट नऊ इतका आहे. यानुसार एकूण डीए मध्ये पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के इतकी वाढ होईल. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधील आकडेवारी एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन इतकी आहे. यानुसार डीए मध्ये एकोण एकोणसाठ पॉईंट चौवेचाळीस इतकी वाढ होईल. तसेच मार्च दोन हजार चोवीस मधील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आकडा एकशे अडतीस पॉईंट नऊ इतका आहे. यानुसार डीए मध्ये एकावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के इतकी वाढ होईल. तर एप्रिलमध्ये निर्देशांकाचा आकडा एकशे एकोणचाळीस पॉईंट चाळीस इतका आहे. यानुसार डीए मध्ये बावन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकी वाढ होईल. तर मे महिन्याचा निर्देशांकाचा आकडा एकशे एकोणपन्नास पॉईंट नव्वद इतका आहे. यानुसार डीए मध्ये बावन्न पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतकी वाढ होईल. आता जून महिन्याची आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यामध्ये किमान तीन टक्के वाढ होणे अपेक्षित आहे. जून महिन्याचा निर्देशांक आकडा लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच या महिन्याच्या शेवटी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.